धाराशिव इथं कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या वतीनं पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं या मेळाव्याचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबसे यांच्या हस्ते झालं या मेळाव्यात मुंबई पुणे आणि छत्रपती संभाजीनगर इथल्या चौदा कंपन्या सहभागी झाल्या होत्या यांच्या माध्यमातून किमान साडेचारशे विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध होणार आहे या मेळाव्यात छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिराच्या माध्यमातून दहावी बारावीच्या नंतर करिअरच्या संधी या विषयावरही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देण्यात आलं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करावी दहावी बारावीनंतर विविध विभागाच्या योजना महामंडळाच्या कर्ज योजना व्यक्तिमत्व विकास याबद्दलची सर्व माहिती एका छताखाली मिळावी यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता असं जिल्हा व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी प्रवीण अवताडे यांनी सांगितलं ग्रामीण भागातील उमेदवारांना एकत्रित असं कुठलंच व्यासपीठ उपलब्ध होत नाही आणि म्हणजे दहावीच्या किंवा बारावीनंतर त्याच्या कुठल्या करायच्या संधी आहेत वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत वेग वेगवेगळ्या विभागाचे शासकीय योजना आहेत विविध महामंडळाची कर्ज योजना आहेत किंवा परदेशी जाण्याच्या संधी आहेत व्यक्तिमत्व विकास आहे मुलाखतची तयारी कशी करायची त्या सर्व गोष्टीचं एकत्रित असं व्यासपीठ जसं शहरी भागामध्ये उपलब्ध असतं तसं ग्रामीण भागामध्ये उपलब्ध नाही त्याकरिता मान्य आमच्या विभागाचे मान्य मंत्री महोदय मान्य मंगलप्रभ परभाती